आज आपण M P S C गट ब मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीसच्या तयारीवर सविस्तर चर्चा करणार आहोत, ज्यात परीक्षेची पद्धत, अभ्यासक्रम, पुस्तकसूची यावर खूप सविस्तर माहिती दिली आहे. तर आजच्या चर्चेचा उद्देश हा आहे की या माहितीतील केवळ मुद्दे न पाहता त्यामागे का आणि कसे दडले हे समजून घेऊया आणि तयारी करणाऱ्यांसाठी एक ठोस रणनीती तयार करूया.
हो, आणि ही चर्चा खरंच खूप महत्वाची आहे.
मुख्य परीक्षा सर्व पदांसाठी सारखीच असते की त्यात काही फरक आहे?
नाही, इथेच तयारीचा पहिला आणि महत्त्वाचा टप्पा सुरू होतो. म्हणजे असं आहे की सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणजे ए एस ओ, राज्यकर निरीक्षक एस टी आय आणि दुय्यम निबंधक एस आर या पदांसाठी फक्त एकच टप्पा आहे.
फक्त लेखी परीक्षा?
हो, फक्त लेखी परीक्षा. पण पोलीस उपनिरीक्षक म्हणजे पी एस आय पदासाठी मात्र लेखी परीक्षेसोबत शारीरिक चाचणी आणि मुलाखत असे एकूण तीन टप्पे आहेत.
अच्छा, म्हणजे ज्यांना पी एस आय व्हायचं आहे त्यांना फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करून नाही चालणार. त्यांना अभ्यासासोबतच मैदानी सरावासाठी वेळ काढावा लागेल. मग या दोन्ही गोष्टींची सांगड कशी घालावी? याचा लेखी परीक्षेच्या तयारीवर परिणाम होत नाही का?
नक्कीच होतो. म्हणूनच पी एस आयची तयारी करणाऱ्या उमेदवारांनी सुरुवातीपासूनच आपलं वेळेचं नियोजन अधिक काटेकोरपणे करायला हवं. दिवसातला किमान एक ते दीड तास शारीरिक चाचणीचा सरावासाठी त्यांना राखून ठेवावाच लागतो आणि हाच वेळ इतर पदांच्या उमेदवारांना पूर्णपणे अभ्यासासाठी मिळतो. त्यामुळे त्यांना अभ्यासाचे तास अधिक प्रभावीपणे वापरावे लागतात. पण मुख्य परीक्षेची जी पेपर रचना आहे ती मात्र सर्वांसाठी समान आहे.
ओके, म्हणजे पेपर सर्वांना सारखेच द्यायचे आहेत. दोन पेपर असतात, बरोबर?
हो, एकूण दोन पेपर. पेपर एक आहे मराठी आणि इंग्रजी भाषेचा. त्यात शंभर प्रश्न, दोनशे गुण आणि वेळ फक्त एक तास. आणि दुसरा पेपर आहे सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणीचा.
त्यात पण तेच गणित असणार.
हो, शंभर प्रश्न, दोनशे गुण आणि वेळ परत तोच एक तास. म्हणजे एकूण दोनशे प्रश्नांसाठी चारशे गुण.
चं गणित इथेही किती महत्वाचं आहे बघा. एका तासात शंभर प्रश्न, म्हणजे एका प्रश्नाला छत्तीस सेकंदांपेक्षाही कमी वेळ मिळतो. आणि त्यात परत निगेटिव्ह मार्किंगचा धोका आहेच. प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी एक चतुर्थांश म्हणजे पंचवीस टक्के गुण कापले जातात.
अगदी बरोबर. आणि हाच तर खरा सापळा आहे. जास्तीत जास्त प्रश्न सोडवू या नादात उमेदवार अनेकदा अंदाजे उत्तरं देतात आणि मिळवलेले गुण गमावून बसतात. साधं गणित आहे, चार प्रश्न चुकले की एका बरोबर उत्तराचे गुण गेले की नाही? त्यामुळे या परीक्षेत वेग आणि अचूकता यांचा समतोल साधणं ही सर्वात मोठी कला आहे. केवळ माहिती असून भागत नाही, ती माहिती वेळेच्या दबावाखाली अचूकपणे वापरता यायला हवी.
चला, आता त्या महासागराकडे वळूया ज्याला अभ्यासक्रम म्हणतात. पेपर वन तर ठीक आहे, भाषांचा आहे, पण पेपर टू मध्ये नऊ विषय आहेत. हे सगळं पाच महिन्यात कसं शक्य आहे?
घाबरू नका.
या नऊ विषयांना आपण विभागून पाहू. यातले काही विषय पूर्व परीक्षेपासूनचे आपले जुने मित्र आहेत.
अच्छा, कोणते?
जसे की रिझनिंग, चालू घडामोडी, अंकगणित, राज्यव्यवस्था, इतिहास आणि भूगोल. म्हणजे तुमचा पाया आधीच तयार आहे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म आणि मग नवीन आव्हानं कोणती आहेत?
मुख्य परीक्षेसाठी काही नवीन आणि महत्त्वाचे घटक जोडले आहेत. जसं की माहितीचा अधिकार म्हणजे आर टी आय आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम आर टी एस हे कायदे. त्याचबरोबर भूगोलामध्ये पर्यावरण हा घटक अधिक विस्ताराने आला आहे.
हो, मी पाहिलं ते.
अनेक विषय आहेत आणि अर्थव्यवस्थेत सहकार आणि ग्रामीण विकासासारखे विषय नव्याने आले आहेत.
या नवीन घटकांवरून मला एक गोष्ट जाणवतीये. आयोग आता केवळ पुस्तकी ज्ञानावर अवलंबून नाहीये. रिमोट सेन्सिंग, जी I S, पर्यावरण हे सगळे विषय थेट प्रशासकीय कामाशी संबंधित आहेत.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. प्रशासकीय अधिकाऱ्याला केवळ फाईल्स नाही, तर प्रत्यक्ष जमिनीवरची आव्हानं हाताळायची असतात, नाही का? जी आय एसचा वापर जमिनीच्या नोंदींसाठी होतो. पर्यावरणाचे नियम माहीत असणं विकासात्मक कामांसाठी गरजेचं असतं. त्यामुळे हा अभ्यासक्रम अधिक व्यावहारिक बनवला गेला आहे.
ठीक आहे. आता मला सांगा, या नऊ विषयांच्या गर्दीत कोणत्या विषयाला जास्त महत्त्व द्यायचं? मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका काय सांगतात? Sarathi Academy च्या विश्लेषणानुसार वेटेज कसं होतं?
हे खूप इंटरेस्टिंग आहे. मागच्या वर्षीच्या विश्लेषणानुसार सामान्य विज्ञानावर तब्बल वीस प्रश्न होते.
वीस? सायन्सवर?
हो, आणि अंकगणित, बुद्धिमत्ता मिळून बावीस प्रश्न होते. म्हणजे शंभरपैकी बेचाळीस प्रश्न फक्त या दोनच घटकांवर.
बापरे, म्हणजे फॉर्टी टू टक्के पेपर फक्त सायन्स आणि मॅथ्स रिझनिंगवर. याचा अर्थ स्पष्ट आहे की आयोग आता पाठांतरापेक्षा उमेदवारांची तार्किक आणि विश्लेषणात्मक क्षमता तपासण्यावर जास्त भर देतोय. हेच खरे गेम चेंजर विषय आहेत की नाही?
नक्कीच. त्यानंतर राज्यशास्त्रावर पंधरा प्रश्न होते आणि इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, चालू घडामोडी यांवर प्रत्येकी दहा प्रश्न होते.
आणि ते कायदे आर टी आय आणि आर टी एस.
त्या कायद्यांवर तीन प्रश्न होते. ही विभागणी थोडीफार बदलू शकते, म्हणजे तीनचे पाच प्रश्न होऊ शकतात, पण सायन्स आणि मॅथ्स रिझनिंगचं महत्त्व कमी होण्याची शक्यता नाही.
आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या आणि खरं सांगू तर गोंधळात टाकणाऱ्या भागाकडे येऊया. पुस्तकं. बाजारात प्रत्येक विषयाची दहा पुस्तकं आहेत. योग्य शस्त्र निवडलं नाही तर युद्ध सुरू होण्याआधीच हरल्यासारखं आहे. तर या प्रत्येक विषयासाठी कोणती पुस्तकं वापरायची?
आपण फक्त पुस्तकांची यादी नाही, तर ती का निवडायची यावर बोलू. मराठी व्याकरणासाठी मोला वाळंबे आणि बाळासाहेब शिंदे यांच्यात नेहमी स्पर्धा असते. दोन्ही पुस्तकं उत्तम आहेत, पण वाळंबे सरांचं पुस्तक संकल्पना समजून घेण्यासाठी आणि त्यांचं शब्दरत्न हे शब्दसंग्रहासाठी खूप सखोल आहे. कोणतेही एक निवडा आणि त्यावर विश्वास ठेवा.
आणि इंग्रजी, जो अनेकांसाठी भीतीचा विषय आहे?
इंग्रजीसाठी पॅलन सुरी यांचं पुस्तक उत्तम आहे. पण जर इंग्रजी व्याकरण मराठीतून समजून घ्यायचं असेल तर महेश पाटील सरांच्या क्लास नोट्स किंवा पुस्तकं खूप मदत करतात. आणि शब्दसंग्रहासाठी तर मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका करणं हाच सर्वात प्रभावी मार्ग आहे.
आता इतिहासाकडे येऊ. साकरावीच्या जुन्या स्टेट बोर्डच्या पुस्तकावर खूप भर दिला आहे, पण ते पुस्तक जुनं नाही का झालं?
खूप चांगला प्रश्न आहे. ते पुस्तक माहितीसाठी नाही तर दृष्टिकोन आणि विश्लेषण कसं करावं यासाठी महत्त्वाचं आहे. मुख्य परीक्षेत तुम्हाला फक्त घटना नाही तर त्यामागची कारणं आणि परिणाम विचारले जातात आणि त्यासाठी ते पुस्तक आजही सर्वोत्तम आहे. त्यासोबत समाधान महाजन आणि समाजसुधारकांसाठी उमेश कुदळे सरांचं पुस्तक म्हणजे तुमची तयारी पक्की.
हम्म भूगोलासाठी तर स्टेट बोर्डाची पुस्तकं आहेतच, पण पर्यावरणासाठी काय? हा नवीन घटक आहे.
हो, भूगोलासाठी पाचवी ते बारावी स्टेट बोर्ड हा पाया आहे. त्यासोबत दीपस्तंभ प्रकाशनाचं महाराष्ट्राच्या भूगोलाचं पुस्तक वापरा. आणि पर्यावरणासाठी तुषार घोरपडे सरांचं पुस्तक सध्या सर्वोत्तम पर्याय मानला जातो.
ठीक आहे. अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र हे दोन्ही मोठे विषय आहेत. अर्थशास्त्रासाठी रंजन कोळंबे की किरण देसले, हा तर विद्यार्थ्यांमधला राष्ट्रीय प्रश्न आहे.
<laughs> बरोबर. दोन्ही लेखक मोठे आहेत. रंजन कोळंबे सरांचं पुस्तक कमी वेळात रिव्हिजनसाठी उत्तम आहे. पण मुख्य परीक्षेसाठी जी खोली लागते आणि जे नवीन घटक आहेत, जसं की सहकार, त्यासाठी किरण देसले सरांची दोन्ही पुस्तकं म्हणजे भाग एक आणि दोन वापरण्याचा सल्ला त्या सोर्समध्ये दिला आहे.
आणि आर्थिक पाहणी अहवाल?
तो तर अनिवार्य आहे. तो थेट सरकारी सोर्स आहे.
आणि राज्यशास्त्रासाठी एम लक्ष्मीकांत या पुस्तकाशिवाय तर तलाली पूर्णच होत नाही असं म्हणतात.
ते खरं आहे. एम लक्ष्मीकांत हे बायबल मानलं जातं. ज्यांना इंग्रजी जमतं त्यांनी तेच वापरावं. मराठीसाठी रंजन कोळंबे सरांचं पुस्तक एक चांगला पर्याय आहे.
आणि पंचायत राज या घटकासाठी किशोर लवटे सरांच्या पुस्तकाला तोड नाही.
ठीक आहे. आता उरले विज्ञान, तंत्रज्ञान, कायदे आणि आपले गेम चेंजर मॅथ्स रिझनिंग. विज्ञानासाठी काय स्ट्रॅटेजी असावी? विज्ञानासाठी आधी आठवी ते दहावीची स्टेट बोर्डची पुस्तकं पुन्हा एकदा नीट वाचा. पाया तिथूनच पक्का होतो. त्यानंतर सचिन बसके सरांचं पुस्तक वापरा. आणि जे नवीन घटक आहेत, जसे रिमोट सेन्सिंग आणि जी I S, त्यासाठी एस एस पब्लिकेशनचं अनिकेत शिंगारी यांचं एक छोटं पुस्तक आहे, ते पुरेसं आहे. कॉम्प्युटरवर दोन तीन प्रश्न येतात, त्यासाठी जास्त वेळ न घालवता कोणत्याही क्लासच्या नोट्स किंवा एखादं छोटं पुस्तक वाचलं तरी चालेल.
आणि ते नवीन कायदे आर टी I आणि आर टी एस?
सुदैवाने या दोन कायद्यांसाठी तुम्हाला दोन वेगळी पुस्तकं ढुंढाळायची गरज नाही.
किशोर लवटे सरांच्या एकाच पुस्तकात हे दोन्ही कायदे खूप चांगल्या प्रकारे कव्हर होतात.
आणि शेवटी आपले गेम चेंजर विषय, मॅथ्स, रिझनिंग आणि चालू घडामोडी.
मॅथ्स रिझनिंगसाठी सरावाला पर्याय नाही. मराठी माध्यमासाठी पंढरीनाथ राणे किंवा अंकलगी सरांचं पुस्तक आणि इंग्रजीसाठी आर एस अग्रवाल. पण पुस्तकांपेक्षाही रोजचा सराव महत्त्वाचा आहे. आणि चालू घडामोडीसाठी एकच कोणतं तरी इयरबुक वापरा, सिम्प्लिफाईड किंवा अभिनव प्रकाशन. मला एका विद्यार्थ्याचा किस्सा आठवतो, त्याने तीन वेगवेगळी मासिकं लावली होती. गोंधळ इतका झाला की परीक्षेत नेमकं काहीच आठवलं नाही. त्यामुळे एकच सोर्स ठेवा आणि तोच पुन्हा पुन्हा वाचा.
ही पुस्तकांची यादी खूप मोठी आहे, पण फक्त पुस्तकं वाचून परीक्षा पास होता येत नाही, नाही का? प्रत्यक्ष सरावही तितकाच महत्वाचा आहे.
तुम्ही अगदी माझ्या मनातलं बोललात. पुस्तकं वाचणं म्हणजे नेटमध्ये बॅटिंगचा सराव करण्यासारखं आहे, पण खरी मॅच तेव्हा जिंकता येते जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष प्रश्नपत्रिका सोडवता. Sarathi Academy च्या सोर्समध्ये यावर प्रचंड भर दिला आहे. लोकसेवा प्रकाशनाचा एकवीस हजार किंवा ज्ञानदीप अकॅडमीचा बावीस हजार प्रश्नांचा संच.
हो.
आणि प्रवीण चोरमोले सरांचे मागील वर्षांचे मुख्य परीक्षेचे प्रश्नसंच. हे सोडवल्याशिवाय परीक्षेला जाऊच नका असं मी म्हणेन.
ठीक आहे, म्हणजे आता आपल्याकडे रणांगणाचा नकाशा म्हणजे अभ्यासक्रम आहे, शस्त्र म्हणजे पुस्तकं आहेत आणि सरावाचं महत्त्वही कळलं आहे. या सगळ्या माहितीच्या आधारे तयारी करणाऱ्यांसाठी काही शेवटच्या पण महत्त्वाच्या टिप्स काय असतील?
चार मुख्य टिप्स आहेत ज्या यशाची गुरुकिल्ली ठरू शकतात. एक, चालू घडामोडी रोज किमान एक तास करा. त्याला शेवटच्या महिन्यासाठी ठेवू नका. दोन, प्रत्येक विषयाच्या स्वतःच्या हस्ताक्षरात लहान नोट्स काढा. परीक्षेच्या आधी अख्खी पुस्तकं वाचणं शक्य नसतं, तेव्हा याच नोट्स कामी येतात.
अगदी खरंय.
तीन, गणित आणि बुद्धिमत्तेचा रोज सराव करा. वेग आणि अचूकता सरावानेच वाढेल. आणि चार, जे सर्वात महत्त्वाचं आहे, मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण करा. आयोगाला तुमच्याकडून काय अपेक्षित आहे हे समजून घेण्याचा तोच एकमेव मार्ग आहे.
तर M P S C गट ब मुख्य परीक्षेसाठीच्या या गेम प्लॅनमध्ये आपण परीक्षेची रचना, अभ्यासक्रम, गुणांची विभागणी आणि त्यासाठी लागणारी पुस्तक सूची या सगळ्याचा सविस्तर आढावा घेतला. या माहितीमुळे तयारीला एक दिशा नक्कीच मिळेल असं वाटतं.
हो, काय करायचं हे तर आता स्पष्ट झालंय आहे. पण जाता जाता एक विचार प्रत्येकाने करायला हवा.
कोणता?
आपण पाहिलं की ज्ञान मिळवणं आणि ते परीक्षेत गुणांमध्ये रूपांतरित करणं यात प्रश्नपत्रिका सोडवणं हा पूल आहे. तर आज रात्री झोपण्यापूर्वी प्रत्येकाने स्वतःला एक प्रश्न विचारावा. मी अभ्यासाच्या कोणत्या टप्प्यावर आहे? मी अजूनही फक्त माहिती गोळा करणारा विद्यार्थी आहे की प्रश्न सोडवून स्पर्धेत उतरलेला खेळाडू बनलो आहे? तुम्ही वाचनाकडून सरावाकडे कधी वळता या एका उत्तरावर तुमचा अंतिम निकाल अवलंबून असू शकतो.